रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
मन एकाग्र करून आत्मशक्ती वाढवल्यास यश निश्चित. प्राध्यापक डॉक्टर बी एस पाटील बी डी विद्यालयात परीक्षेला सामोरे जाताना विषयावर कार्यशाळा. वय वर्ष तेरा ते एकवीस हा काळ तरुणांचा झंझावती काळ असून या काळात विद्यार्थ्यांमध्ये अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. यात विद्यार्थी भरकटले जात असताना त्यांनी संयमाने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन स्वतःचा आत्मविश्वास वाढवून मन एकाग्र करून यशाकडे जाण्याचा मार्ग अवलंबल्यास त्यांना निश्चित यश प्राप्त होतं, असं मत प्राध्यापक डॉक्टर बी एस पाटील यांनी व्यक्त केले. चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्कुरवाडी विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे इयत्ता बारावी विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा समारंभ प्रसंगी परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर बोलताना त्यांनी मनोगत व्यक्त केलं.
सुरुवातीला प्राध्यापक अजित सांबरेकर यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. अभिनेता दिग्दर्शक अमोल देसाई यांनी स्वतःचे जीवन अधिक सुंदर करण्यासाठी आपल्या व्यक्तिमत्वाचे गुण स्वतःच ओळखून आपल्यातील दडलेला राजहंसाला ओळखून त्या दिशेने आपल्या जीवनाचं करिअर घडवल्यास निश्चित आपण आपल्या करिअरमध्ये यशस्वी होऊ शकतो. यासाठी आई वडील आणि गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतःच्या जीवनाची वाटचाल करावी, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य एस एस तुर्केवाडकर हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं, तर आभार श्रीमती वंदना कालकुंद्रीकर यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक, दुर्गेवीर प्रतिष्ठानचे संदीप गावडे, जिम ट्रेनर किसन दभाले किसन धबाले, P J Bokade, K R Gawade, Shrimati Varsha Mungare, Shrimati J M Manjukar, T V Patil आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.